नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 19 ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली, सगळेजण सायलीचे कौतुक करत असतात. पूर्णाजी म्हणत असते, सायली आज तुझ्यामुळं कृष्ण जन्माष्टमी छान पार पडली, अगदी मस्त झालं, कार्यक्रम छान पार पडलं गं सायली, तुझे किती आभार मानले तरी कमीच आहे. तू इतकी गुणी मुलगी आहेस ना, तुझ्या एवढं कोणीच गुणी मुलगी असू शकत नाही, असं पूर्ण आजी सायलीचे कौतुक करत असतात. आज प्रतिमा खाली आली, तिच्या हातून गोपाळकला सगळ्यांना वाटला. खूप आनंदाची गोष्ट आहे गं सायली, तू खूप गुणी मुलगी आहेस म्हणून सायलीचे सगळेजण भरभरून कौतुक करत असतात. मग सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही कंटाळला असाल ना, चला मी तुम्हाला खोलीत सोडते आणि झोपा तुम्ही आता शांत. म्हणून सायली प्रतिमा आत्यांना खोलीत सोडायला निघते आणि तितक्यात कल्पना देखील म्हणते, चला पूर्ण आई तुम्हाला मी खोलीत सोडते तिथंपर्यंत. मग इकडं प्रियाला तर संधीच हवी असते. रविराजसुद्धा म्हणतात, हो आज खूप छान झाली हा पूजा सायलीमुळे. रविराजसुद्धा प्रतापला म्हणत असतात, दोघे बोलत असतात. मग रविराज तितक्यात म्हणतात, तन्वी बाळा जाताना झोपण्याआधी देवाला नमस्कार करून जा. हो बाबा म्हणते आणि तितक्यात रविराज आणि प्रताप देखील आपापल्या खोलीत जातात. प्रियाला संधी मिळालेली असतात, ती म्हणते की ठीक आहे, आता कोणी नाही आहेत, आपण अर्जुनच्या खोलीत जाऊया, कारण अर्जुननी आपल्याला बोलवलं आहे. मग तिला वाटत असतं आता सायली काही येणार नाही, 2-3 तास तरी प्रतिमाच्या खोलीत बसेल असं तिला वाटलेलं असतं. पण तितक्यात सायली येते, म्हणते की अगं प्रिया कुठे चाललेस, तुला किती वेळा सांगायचं गं, तुझी खोली वर नाही आहे खाली आहे, चल मी दाखवते तुला माहीत नसेल तर. प्रिया म्हणते, अगं हे सोड माझा हात, मला चांगलंच माहीत आहे माझी खोली कुठं आहे आणि मला हे पण चांगलं माहीत आहे की मी कोणाच्या खोलीत चाललेले आहे. तुझा नवरा ना मला सांगितलेलं आहे कधी पण माझ्या खोलीत येऊ शकतेस. मग मी अर्जुनसोबत गप्पा मारायला बोलले चालले आहे, 5 मिनटं गप्पा मारून येते. तुला सांगितलं ना ही गप्पा मारण्याची वेळ नाही आहे आणि कुणाच्या खोलीत जाण्याची वेळसुद्धा नाही आहे, तू गप तुझ्या खोलीत जा आणि झोप जा. तू असं म्हणत असते प्रिया, गप ग, मला तू सांगू नकोस. अच्छा माझा न तू कदाचित विसरली असशील, आजकाल अर्जुन तुझ्यावर प्रेम करत नाही आहे, तो माझ्यावर प्रेम करत आहे असं तन्वी सांगत असते सायलीला. सायली म्हणते, तू मानसशास्त्राचे धडे मला सांगू नकोस ग, मला चांगलंच माहिती आहे, तू निघ इथून जा आणि तुझ्या खोलीत झोप जा गप्प, असं म्हणते. मग प्रिया तिचा हात झिटकारू लागते, सोड ग सोड म्हणून ती तसंच वर जाते आणि तितक्यात सायली तिला पकडते हात. सायली तिचा हात पकडताच प्रियाने तिला जोरात पाठीमागं खेचून ढकलून टाकते. सायली जिन्यावरून पडत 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 खाली येते, आई ग असा आवाज देते. तितक्यातच अर्जुन प्रिया पळत पळत जाते की कोणी तिला बघू नये म्हणून.
तितक्यात सायली पडता क्षणी अर्जुनला आवाज जातो. अर्जुन खाली चाललेला असतो. काय झालं सायली, सायली म्हणून ओरडत असतो. तितक्यात ती खाली पडत असते. मग ही प्रिया तर चुकून आत पळते की आता मला कोणी बघायच्या आत सायलीला तर खूप मार पडलेला दिसतो आहे, आता ती खाली पडेल, बहुतेक मरेल असं तिला वाटत असतं. मग ती पळत पळत रूममध्ये जाते. मग तितक्यात अर्जुनसुद्धा खाली आलेला असतो. सगळेजणांना पण आवाज गेलेला असतो, सायली इतक्या जोरात का वरडली, काय झालं सायलीला, म्हणून अर्जुन परत येतोच. तोपर्यंत सगळेजणसुद्धा आलेले असतात. प्रिया जाऊन लपलेली असते, खोलीत जाऊन नाटक करत असते की आता ती पण परत यावं ना, म्हणून ती जाऊन नाटक करत असते. बिचारी सायलीला खूप लागलेलं असतं, ती खूप स्टेप्स खाली पडलेली असते. तितक्यात अर्जुन येऊन तिला मांडीवर घेतो. सायली, सायली, काय झालं आहे सायली, उठ ना सायली, सायली उठ, असं अर्जुन तिला हाका मारत असतो. पण सायली मात्र बेशुद्ध पडलेली असते. सगळ्यांना खूप वाईट वाटतं, सायली अशी कशी पडली. कल्पना सगळेजण येतात, अश्विन, रविराज, प्रताप, पूर्णाजी तर पूर्ण घाबरून रडूच लागते. काय झालं बाळाला, सायलीला, माझ्या सायलीला काय झालं, असं पूर्णाजी म्हणत असते. मग सगळेजण अस्मिता पूर्णाजीला शांत करते. मग इकडं अश्विन बघत असतो की सायली वहिनी बेशुद्ध पडलेली आहे, चला आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल. मग इकडं अर्जुनने सायलीच्या कानाला हात धरलेला असतो, त्या कानातून रक्त येत असतं. अश्विन म्हणतो चला आपण ताबडतोब, वहिनीच्या कानातून रक्त येत आहे, ताबडतोब हॉस्पिटल जायला पाहिजे. मग प्रिया म्हणते हॉस्पिटलला कशाला, काय गरज आहे. प्रीती मनातल्या मनात विचार करते, हिला हॉस्पिटलला गेलं तरी कदाचित जगेल, ही मेली तर मला चांगलंच आहे, म्हणजे खोट्या तन्वीला काही प्रॉब्लेम तर येणार नाही, आत ही मरून जावं, असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. मग तिला ताबडतोब हॉस्पिटलला न्यायचा प्रयत्न करत असतात. ती म्हणत असते हॉस्पिटलला कशाला, अगं सायली उठ उठ उठ, असं नाटक करत असते. पण सायली मात्र पूर्ण लागलेलं असतं तिच्या डोक्याला, बेशुद्ध पडलेली असते. मग अश्विन आणि अर्जुन म्हणतात ही थांबण्याची वेळ नाही आहे, अश्विन अरे ॲम्ब्युलन्सला बोलव, नाहीतर गाडी काढ आपली, चल निघूया. म्हणून अर्जुन सायलीला उचलून घेतो. मग तो हॉस्पिटलला जातात सगळे मिळून, कल्पना, अर्जुन, अश्विन सगळेजण हॉस्पिटलला जातात. प्रताप आणि पूर्णाजी, रविराज, अस्मिता, विमलताई सगळे घरातच थांबलेले असतात. प्रतिमाला ह्यातलं काहीच माहीत नसतं सायली पडलेलं. अर्जुन सायलीला उचलून घेऊन जातो. रविराज अरे मला कळवा हा काय झाला आहे, सावकाश जावा, नीट जावा. मग इकडं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते की आता ही सायली हॉस्पिटलमध्ये मेली तर मी हा सोनेरी क्षण मिस नाही करू शकत. बाबा मी सुद्धा जाते हां, बरं ठीक आहे जा, म्हणून तिला प्रियाला पाठवतात. मला कळवत राहा काय झालं ते. मग इकडं पूर्ण आजी खूप घाबरलेली असते. अगं काय झालं बाळाला, आज देवाचं हे होतं ना, जन्माष्टमी होती आजच्या दिवशी, तर हे का झालं? बिचारीच्या पाठीमागे किती काळजी, जिने किती काही करते तिच्याच पाठीमागे हे का लागलेलं आहे, असं म्हणत असते पूर्ण आजी. मग इतकं सायलीला हॉस्पिटलमध्ये नेत असतात. अर्जुन तरी पूर्ण बिचारा घाबरलेला असतो. काय झालं सायलीला असं त्याला वाटत असतं. कल्पना देखील सायली उठ ग, सायली उठ असं कल्पना देखील म्हणत असते. पण सायली मात्र बेशुद्ध पडलेली असते. तिला जोरात मार लागलेला असतो, प्रियाने ढकललेला असतो. मग इकडे हॉस्पिटलमध्ये तिला ICU operation थिएटरमध्ये नेतात. मग अश्विन म्हणतो की अरे दादा थांब, असं सगळ्यांना आत जाता येणार नाही, डॉक्टर जे आहेत ते बघतात, मी पण जातो आत. म्हणून अश्विन सायलीला जाऊन लवकर व्हेंटिलेटर ते लावतो, तिला सलाईन लावतात. अर्जुन बिचारा खूप वाईट वाटत असतं, अरे बाब डॅडा हे काय झालं आहे. मग प्रताप अर्जुनला सांगत असतो की अरे होईल सगळं ठीक, तू इतका घाबरू नकोस, तूच घाबरलास तर आमची परिस्थिती कशी होणार नाही. मग अर्जुनला खूप वाईट वाटत असतं, त्याला डोळ्यातून पाणीसुद्धा येत असतात. कल्पना म्हणते की हे काय अभद्र घडलं आजच्या दिवशी, जिने देवाचं इतकं केलं त्या देवाने तरी तिला का वाचवलं नाही, अशी कशी पडली ती जिन्यावरून. सायली मात्र बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते, ते कोणाला पाहावत नाही. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अश्विनला सुद्धा तिला बघताना, सायली वहिनीला बघताना खूप वाईट वाटत असतं. इकडं कल्पना सगळे विचारात पडलेले असतात, ती अशी कशी पडली. प्रतापला म्हणत असते की आज ना कृष्ण जन्माष्टमी होते, तिने देवासाठी इतकं केलं, त्या देवानं पण तिला का वाचवलं नाही असं म्हणत असते. मग तितक्यात प्रिया पळत येते, मामी मामा काय झालं हे, सायली कशी पडली? मग ते काही बोलत नाहीत. मग ती अर्जुनकडे जाते, अरे अर्जुन हे कसं घडलं, नाटक करत असते ती. अरे अर्जुन हे कसं घडलं, कशी पडली सायली, जिन्यावरून पडली, कदाचित एक पायरी चुकून ठेवला असेल ना, ती कशी पडली रे. म्हणजेच हा मग ती मनातल्या मनात म्हणते, हा अर्जुन इतका का हळवं झाला आहे, हा का रडत आहे, कदाचित सायलीच्या प्रेमात पडलेला आहे की काय, इतकी का काळजी करतो हे सायलीची. ती विचारत असते कशी पडली रे सायली, मला पण तिची खूप वाईट वाटत आहे, अशी कशी पडली सायली, असू दे सोड ना, तरी तुझं कुठं प्रेम आहे तिच्यावर, असं अर्जुन समोर ती म्हणते. अर्जुनला खूप राग येतो, तो रागात तिच्याकडे बघतो, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, तू माणूस म्हणून खूप चांगला आहेस, मला पण वाईट वाटते रे सायलीची, ती माझ्याशी किती जरी भांडली असेल ना, मला खूप वाईट वाटते, तिची खूप दया येते रे सायलीची. मग अर्जुनला खूप राग आलेला असतो, तिनं त्याला तिला थोबाडीत मारू असं वाटत असतं, तरी पण तो कंट्रोल करतो, कारण त्याला सायलीची चिंता असते, फक्त सायलीचंच मनात असतं, तिला सायली कधी बरी होती असं त्याला वाटत असतं.
इकडं प्रियाला मात्र फायदाच हवा असतो की अर्जुनसोबत कशी बोलू मी, अर्जुनसोबत कशी राहू मी. ती तर म्हणत असते आता झालं, ही सायली बेशुद्धीवर आली तर माझं काहीही खरं नाही आहे असं म्हणत असते. मग इकडे अस्मिता रात्रभर झोपलेली असते. पूर्ण आजी आणि रविराज तसेच बसलेले असतात. अस्मिता म्हणते तुम्ही रात्रभर झोपला नाही आहे, तिथेच बसले आहात, काय वेडे आहात तुम्ही, झोपायचं नाही का, ह्यानं काय सायली बरी होणार आहे का? मग पूर्ण आजी म्हणते अस्मिता काय परिस्थिती आहे, काय बोलतीस, तुला आम्ही सगळं बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं, पण माणुसकी मात्र शिकवायचं विसरलोत वाटतं. अगं पूर्णाजी मी तुझ्या चांगल्यासाठी सांगितलेलं आहे, जा, मला चांगल्यासाठी सांगितलं तर तुम्ही असं रागवता काय, असं म्हणत असते. आणि गप ग तू, काय परिस्थिती आहे आणि काय. रविराजसुद्धा म्हणतात अगं अस्मिता काय परिस्थिती आहे आणि कशी झोप लागणार आहे आम्हाला. मग तितक्यात प्रतिमाला पण ही गोष्ट काही माहीत नसते. ती खाली आलेली असते, सायलीला शोधत असते. ती तिला चहा कॉफी काहीतरी बनवायचं असतं, सायलीसोबत बोलायचं असतं, तिला सायलीसोबत पूर्ण घट्ट नातं निर्माण झालेलं असतं असं पूर्ण आजीला आणि रविराजला वाटत असतं. रविराज आणि पूर्ण आजी प्रतिमाला बघतात तर प्रतिमाला हाक मारतात पूर्ण आजी, प्रतिमा तुला काही हवं आहे का, चहा हवा आहे का? अगं विमल प्रतिमासाठी चहा टाक ग असं म्हणते. मग असं म्हणल्यावर इकडं अस्मिताला पण छान वाटतं, प्रतिमा आत्या खाली आलेली आहे. मग ती सायलीला शोधून परत निघत असते. मग तिला चहा नको असतं, सायली हवी असते. प्रतिमाला परत रविराज आणि पूर्णाजी विचारतात. रविराज म्हणतात प्रतिमा तुला काय हवं आहे का गं? नाही. ती खुणावत सांगते की सायली कुठं गेलेली आहे. अच्छा सायलीला शोधत आहेस का तू, सायली ना. मग तितक्यात अस्मिता सांगायला येते की सायली ना, अच्छा तुला प्रतिमा आत्याला माहीत नाही आहे सायलीला काय झालं आहे. आता प्रतिमाला सांगितलं तर ती घाबरून जाईल म्हणून पूर्ण आजी लवकर म्हणतात सायली ना तिच्या मैत्रिणीकडे गेलेली आहे, तिला थोडं बरं नाही आहे, मग तिच्या सोबतीला गेलेलं आहे. प्रतिमाकडून ही गोष्ट लपवून ठेवतात. मग अस्मिता म्हणते पूर्णाजी तू प्रतिमा आत्याला का सांगितलं नाहीस, का लपवून ठेवलंस ही गोष्ट, प्रतिमा आत्याला सांगायचं नाही का गं, तू ग बस, प्रतिमाला ह्यातलं काहीही कळलं तर खबरदार अस्मिता, असं पूर्ण आजी अस्मिताला रागवते. बरं ठीक आहे मी नाही सांगणार आहे असं म्हणून ती रागाने चिडून टाकते. विमल मला नाश्ता दे, आता सगळे येतीलच, त्यांच्यासाठी पण काहीतरी करून ठेव असं विमलला सांगते. मग पूर्ण आजी आणि रविराज मास्तर अस्वस्थ असतात. बिचारीचं किती घट्ट नातं निर्माण झालेलं आहे ना, किती दयावान मुलगी आहे ना, पण तिच्याच पाठीमागे एवढं का दडलेलं आहे, का तिलाच एवढं कष्ट, असं पूर्ण आजी सायलीबद्दल खूप प्रेम माया करत असतात. मात्र इथं सकाळ झालेली असते, सगळेजण सायलीची वाट बघत असतात, कोणालाही झोप लागलेली नसते. सायलीकडंच लक्ष असलेले असतात. पण इकडं ही प्रिया मात्र झोपलेली असते चेअरवर. मग तिला सकाळी सकाळी नागराजचा फोन येतो. फोन आल्यावर उठते. मग ती ठीक आहे दचकून उठते. मग सगळ्यांना म्हणते की आलेच हा मी 2 मिनटं, म्हणून ती नागराजचा फोन उचलते. म्हणत असते की मी ह्या नागोबाला सगळं सांगितलं तर हा माझ्यावरच चिडेल, महिपत माझ्यावरच चिडेल, म्हणजे प्रतिमाला मारल्याचा प्लॅन मीच फ्लॉप केला आहे असं हे मला म्हणतील, म्हणून तिने त्यांना काही सांगत नाही. बघूया येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सगळेजण सायलीची वाट बघत असतात, सायली कधी शुद्धीवर येईल. मग तितक्यात अश्विन येऊन सांगतो की आता सायली वहिनी शुद्धीवर अजून आल्या नाही आहेत, कदाचित त्यांना बॉडीला कुठेही जखम झालेली नाही आहे, कदाचित त्यांना डोक्याला मोठा मार लागलेला असेल. मग असं म्हणल्यावर अर्जुन खूप घाबरतो. सायलीला येणाऱ्या भागात होश येईल का? प्रियाला तर हेच हवं असतं की सायली आता बेशुद्ध असते, एक पूर्ण 24 आवर झाले असेल तरी सायली शुद्धीवर आली नाही आहे. आता प्रतिमा आल्यावर तरी सायली उठेल का? येणाऱ्या भागात प्रतिमा येईल सायलीला भेटायला. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.